कुठल्याही पक्षाला आपल्यालाच मिळावं हे गणित असतंच. पालकमंत्रीपद असो, मंत्रीपद असो, मुख्यमंत्रीपद असो, आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे भारतीय जनता पक्षाच्या पण प्रत्येक कार्यकर्त्याला हे वाटणारच की बाबा आमचे जास्ती आहेत, आम्हाला पालकमंत्रीपद मिळावं. परंतु महायुतीचे नेते एकत्र बसून जो निर्णय घेतात तो सर्वदूर सगळीकडे फॉलो होतो आणि त्याच्यामुळे लवकरच ते निर्णय घेतील आणि त्या ठिकाणी ठाणे जिल्ह्याचा पण पालकमंत्री जो आहे त्या निर्णयामध्ये ठरेल.
सर, शिवसेनेचे जे आमदार आहेत प्रताप सरनाईक हे उघडपणे सांगतायत की ठाणे जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, पालकमंत्री पदाचा हक्क जो आहे तो शिवसेनेचा आहे, त्यामुळे तो एकनाथ शिंदेंनाच ते पद मिळावं असं प्रताप सरनाईक म्हणतायत. एक भाजपचे आमदार म्हणून तुमची काय मत आहे?
खऱ्या अर्थाने बालेकिल्ला आहे का आता?
खरं म्हणजे ठाणे जिल्ह्यामध्ये आत्ता 9 आमदार भारतीय जनता पार्टीचे आलेले आहेत आणि 6 आमदार जे आहेत ते शिवसेनेचे आहेत. त्यामुळे प्रताप सरनाईक हे त्यांचं व्यक्तिगत मत मांडत असतील, परंतु स्टॅटिस्टिक जे आहे ते हे आहे. निर्णय काही हो, राजकारणामध्ये 2 + 2 4 कधीच होत नसतं आणि त्याच्यामुळे निर्णय काही झाला तरी देखील ते त्यांचा आग्रह चालू ठेवणार, कारण माननीय एकनाथ शिंदे साहेब हे मुख्यमंत्री होते, या शहरामधले आहेत, या जिल्ह्याचे आहेत आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे ते त्यांना पालकमंत्रीपद मिळावं म्हणून सांगणार. शेवटी महायुतीचे नेते जे आहेत ते पूर्ण महाराष्ट्राचा सर्व जिल्ह्यांचा साधक बाधक विचार करून निर्णय घेतील.
लोकसभेला कुठंतरी पाहायला गेलं तर त्याग केला होता भाजपने, मात्र आता पुन्हा आता रवींद्र चव्हाण हे आता मंत्रिमंडळात नाही आहे, त्यामुळे कुठेतरी भाजपच्या नाव मोठं चर्चेत आहे.
कारण भाजपकडनं गणेश नाईक यांचं देखील नाव चर्चेत आहे.
आग्रही अजून मागणी असणार का की भाजपचा पालकमंत्री व्हावा यासाठी?
नाही, आग्रही मागणी मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं, आता तुम्ही माझ्याकडनं वदवूनच घेत असाल ही इथे खूप मोठी रस्सी घेत आहे आणि भाजप जोरजोरात आग्रही मागणी करते, शिवसेना करते, एक दिवसभर तुमचं चालेल हे, परंतु हे कुठल्याही पक्षाला स्वाभाविक आहे की त्याला त्याच्या पक्षाचा व्हावा हे निश्चितपणे वाटतच असतं आणि त्याच्यामुळे त्याच्यात आग्रही मागणी आणि हे काही त्याच्यामधला भाग नसतो आणि त्या दृष्टीने निश्चितपणे भाजपच्या कार्यकर्त्याला वाटणं याच्यात काही गैर नाही.
अनेक चेहऱ्यांना नवीन संधी दिली आहे, मात्र तुमचं देखील नाव चर्चेत होतं मंत्रिमंडळात. कसं बघतात, भुजबळ असतील, गिरीश महाजन असतील, त्यांना देखील खालचं पद दिलेलं आहे, रवींद्र चव्हाणांना डावलण्यात आलेलं आहे.
पंकजा मुंडे.
ठाणे जिल्ह्यात देखील नवीन चेहरा पाहिजे होता मंत्रिमंडळात, तुमचं देखील नाव चर्चेत होतं.
शेवटी पक्ष आणि पक्षाचं नेतृत्व, केंद्र आणि राज्य हा निर्णय घेत असतं. त्यांना कदाचित मी लायक वाटलं नसेल त्याच्यामुळे नाही घेतलं, परंतु मी ज्या वेळेला खांबाला झेंडा लावून पक्षाची सुरुवात केली कामाला, पक्षाची स्थापनेपासून मी काम करतो आहे, तेव्हा आमच्या डोळ्यासमोर काहीच नव्हतं खरं की आपल्याला काही व्हायचं आहे, आमदार व्हायचं आहे, कधीतरी मंत्री व्हायचं आहे, असा कुठलाही विचार नव्हता. आमचा कॅनव्हास एक मोठा होता त्या काळामधला आणि त्याच्यामुळे तसं काही आम्हाला वाटत नाही. पक्षाला वाटलं असेल, त्यांना जेव्हा लायक वाटेल तेव्हा ते जबाबदारी देतील. आत्तापर्यंत मला जबाबदारी देत आले. आमदार 3 वेळा, मी आता तिसऱ्यांदा झालो, वरच्या सभागृहातही होतो आणि त्याच्यामुळे पक्ष ठरवत असतं, ज्या ज्या वेळेला त्यांना वाटतं त्या त्या वेळेला ती ती जबाबदारी त्या त्या माणसावर दिली जाते.
मात्र मागणं जे गणेश नाईक त्या पक्षातनं पदार्पण करून इथे आले, काहींना म्हणावं तशी कारवाई सुरू होती, त्यामुळे कुठेतरी त्या लोकांनाच असे जवळ केले का बाबा?
असं आहे की पक्ष जेव्हा मोठा होतो त्यावेळेला मूळ पक्षातले आणि बाहेरचे असा काही विषय राहत नाही आणि पक्ष जो आहे तो सर्वांना सामावून घेण्याचा प्रयत्न करत असतो. सर्व विभाग, सर्व समाजातलं प्रतिनिधित्व आणि सर्व घटकांना देखील त्याच्यामध्ये संधी देत असतं आणि त्यामुळेच भारतीय जनता पार्टीमध्ये इन्कमिंग जे आहे ते भरपूर असतं आणि ज्यावेळेला मोठं इन्कमिंग असतं त्यावेळेला पक्षाला देखील विचार पडत असतो आणि त्या त्याप्रमाणे पक्ष निर्णय घेत असतो आणि त्या पद्धतीने पक्षाने तो निर्णय घेतलेला आहे.
अनेकांना फोन वाजले होते मंत्रिपदासाठी, मात्र काहींनी अजूनही नाराजी व्यक्त करत आहे. कुठेतरी बदल घडलेला आहे का वाटतं? त्या पद्धतीचे नेते पाहिजे तसे नेते या मंत्रिमंडळात दिसून येत नाहीये.
नाही, खरं म्हणजे अनेक प्रकारचा अनेक अँगलने पक्ष विचार करतो आणि त्यामुळे अनेक वेळेला वाटत असतं की खूप वर्ष मंत्रिपदावर लोक आहेत आणि ते आता कसं दिसत नाहीत किंवा नवीन एकदम कसे दिसतात. शेवटी या राजकीय सगळ्या वाटचालीमध्ये, प्रवासामध्ये अनेक गोष्टी ज्या आहेत, परम्युटेशन कॉम्बिनेशन जी आहे ती करायला लागतात. त्याप्रमाणे पक्षाने केलं असेल. मी काही त्याच्यातला अथॉरिटी नाही, परंतु एक सर्वात जुना एक काम करणारा कार्यकर्ता म्हणून हे मला वाटतं की त्या त्याप्रमाणे त्यांना ते निर्णय घ्यायला लागतात. ते योग्य असतात का नसतात हे काळच ठरवत असतो.
तर गेल्या गेल्या 2.5 वर्षामध्ये महायुतीचे पालकमंत्री होते, परंतु पालकमंत्री कुठे आहेत का असे बॅनर देखील शहरात पाहायला मिळाले होते.
सर,
त्यामुळे आता कशा प्रकारे पालकमंत्री पदासाठी किंवा ठाणेकरांसाठी हे पालकमंत्री पद जे आहे मूळ येथील स्थानिक आमदाराकडेच असणं किंवा मंत्र्याकडे असणं.
शंभूराज देसाई कसं दिसले नाही.
हां.
नाही, ही तर मागच्या वेळेलाही आम्ही आग्रही भूमिका मांडली होती की या जिल्ह्यामध्ये माणसं असताना आपल्याला दूरवरून कशाकरता आणायची गरज पडते आणि त्यामुळे या जिल्ह्यातलाच पालकमंत्री झाला पाहिजे की जेणेकरून या आणि एकतर इथे विकास जो आहे हा ठाणे जिल्हा एवढा आता वाढतो आहे की त्या ठिकाणी सातत्याने लक्ष देणारा, नियोजन करणारा अशी व्यक्ती जी आहे ती पालकमंत्री म्हणून आवश्यक आहे आणि त्याच्यामुळे ठाणे जिल्ह्यातलाच पालकमंत्री असावा ही रास्त अपेक्षा आहे.